आणि ही बाब आम्ही राज्याचे अर्थमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या निदर्शनाला आणून दिलेली होती. परंतु दादांनी भूमिका अशी घेतली की आम्ही फक्त सहकारी संस्थेलाच देणार आहे, बाकीच्यांना आम्ही देणार नाही. मग बाकीच्यांचं दूध तुम्ही घ्या आणि त्यांना अनुदान द्या, ही आमची आता मागणी आहे. म्हणजे बाकीच्यांचं दूधही तुम्ही घेणार नाही आणि त्याला अनुदानापासून वंचित ठेवणार, एकही रुपये देणार नाही. खरं बघितलं तर अजितदादा विरोधी पक्षामध्ये होते त्यावेळी दादांनी 6 रुपयाची मागणी दुधाचे भाव पडले त्यावेळी 2018ला केलेली होती प्रति लिटर, आणि बुकटीला अनुदान मागितलेलं होतं. आणि तेच दादा आज या ठिकाणी कुबेराचा खजिना घेऊन बसलेले आहेत. ते मात्र शेतकऱ्याच्या पदरामध्ये कवडीवर सुद्धा टाकायला त्यांची मानसिकता नाही. आणि आमदारांना मात्र कोट्यावधीनं गुलाल उधळावा, भंडारा उधळावा, खोबरं एखाद्या देवाच्या पालखीवर उधळावं, तसं कोट्यावधी रुपयाची खिरापत आमदारांना तुम्ही वाटत आहे आणि शेतकऱ्याला त्याचं म्हणलं की तुमच्या हाताला लकवा भरत आहे. आणि म्हणून निश्चितपणानं कालची जी दुधाची दरवाढ झालेली आहे ती ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे की कोपराला ढोपराला गुळ लावायचा आणि चाटा म्हणायचं, ढोपराचा गुळ चाटायला बी येत नाही आणि खायला बी येत नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे. आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये आता मोठा असंतोष आहे. आणि म्हणून येणाऱ्या बुधवारी पुण्यामध्ये सर्व राज्यातल्या संघटनेला आम्ही निमंत्रण करत आहोत. राज्यातल्या सगळ्या संघटना आम्ही पुण्यामध्ये बोलवत आहोत आणि बुधवारी आम्ही पुढील आंदोलनाची घोषणा करत आहोत. कारण एका बाजूला कांद्यावरती निर्यात बंदी, दुसऱ्या बाजूला या ठिकाणी ऊस उत्पादकाचाही हाल अपेष्टा, साखरेवरती निर्यात बंदी, आता दुधाला तुम्ही पैसे देणार नाही, म्हणजे नेमकं राज्य आपण कुणासाठी चालवतोय हा आता माझ्यासारख्या चळवळीतल्या कार्यकर्त्यासमोर सुद्धा प्रश्न पडलेला आहे. मंत्रालयातल्या सचिवाकडे बघून राज्य चालवू नका. दुग्ध विकास विभागाचा सचिव तुकाराम मुंडेसारखा मार्गदर्शन करतो की ज्यानं कधी शेणामुतात हात लावला नाही, ज्यानं कधी गाई म्हशीच्या धारा काढल्या नाही, ज्यानं कधी चारा आणून पाणी आणून जनावराला दाखवलं नाही. अरे आमची लेकरं बाळं शेणामुतात हात घालत आहेत, आमची लेकरं बाळं जनावरांची देखभाल करत आहेत, तुमची लेकरं बाळं चांगल्या 5 स्टार हॉटेलमध्ये जेवत आहेत, चांगल्या उंची शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत, मग शेतकऱ्याच्या पोरांनी काही नुसती गुरच राखावी का? आणि म्हणून माझं सरकारला नम्र आव्हान आहे की तुम्ही तातडीनं याचा फेरविचार करा आणि हे अनुदान राज्यातल्या प्रत्येक दूध उत्पादकाला मिळालं पाहिजे असा निर्णय सरकारनं घ्यावा, ही भूमिका आमची आहे. आणि आम्ही बुधवारी या संदर्भामध्ये सगळ्या संघटना बोलवत आहोत. तुम्ही जर शेतकऱ्याचं खळं लुटायला एक होत असाल तर राज्यातल्या संघटना सुद्धा तुमच्या विरोधात भविष्यकाळामध्ये एक होतील आणि निश्चितपणानं तुमच्या या निर्णयाला विरोध करतील.
यापूर्वी पण दुधासंदर्भात बऱ्याच बैठका तुम्ही घेतल्या मंत्री महोदयासोबत. आता तुम्ही अजित पवार आणि तुकाराम मुंढेचं नाव घेतलेलं आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या निकटवर्तीपैकी तुम्ही एका देवेंद्र फडणवीसकडे तुम्ही तक्रार करणार का अजित पवार आणि तुकाराम मुंढे यांची?
निश्चितपणानं मी या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी 2018 साली दूध उत्पादकांच्या बाबतीमध्ये एक निर्णय घेतलेला होता आणि तो निर्णय क्रांतिकारक आणि ऐतिहासिक होता आणि त्याच निर्णयाची आम्ही मागणी केलेली होती. देवेंद्रजींनी जो 2018ला निर्णय घेतलेला आहे तो निर्णय तुम्ही घ्या, परंतु काही माणसांना सत्ता वर्षानुवर्ष घरात पाणी भरत असती आणि ती सत्तेची हवा मस्तकात गेलेली असते, त्यांना शेतकरी हा सामान्य वाटत असतो आणि म्हणून निश्चितपणानं या बाबतीमध्ये भविष्य काळामध्ये मोठं आंदोलन आम्ही या राज्यामध्ये उभा करू.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.